सगळ्यांना दिवाळीची शुभेच्छा आणि मी आता लक्ष्मीपूजनची तयारी सुरू करते.
ओके. हे बघा, हा जो मी कॉर्ड सेट घेतलेला तो मी घालून बघितला आहे आणि फिटिंग छान आलं आहे, परफेक्ट आहे. ॲक्च्युली रेग्युलर यूजला खरंच खूप छान आहे. मी कधीच ट्राय नव्हतं केलं, पण आज मी ट्राय केलं आहे सी. आणि मला सांगा कसा वाटतो आहे. प्लस मम्मीची पूजा मांडून झाली आहे बघा. आता 6 ते 8पर्यंत मुहूर्त आहे पूजेचा, तर मग रेडी होऊन पूजा करूया आणि फटाके फोडूया. तर हे बघा, ही लक्ष्मी माताची मूर्ती आम्ही घेतलेली परवा ज्वेलर्सकडून आणि हा कॉईन धनतेरसला मम्मी घेऊन आलेली. आता मम्मी इथे
आणि कॉईन.
आणि कॉईन ठेवलेला आहे. ओके, तर मी चहा केला, सो चहा घेऊया. मी हा कॉर्डसेट ट्राय करत होते आणि घालून घेतला तो. आता जरा चहा पिऊया.
तू एवढीशीच.
आणि हे इयरिंग्स ना मम्मीने पैसे जमा करून करून घेतले.
<laughs>
सो बघू, इकडे बघ, दोन्ही असं दोन हे इयरिंग्स तुला कितीला पडले हे?
झुमके घेते. हे 39,000.
39,000ला मम्मीला हे पडले आणि मम्मीनी थोडे थोडे पैसे जमा करून इयरिंग्स घेतले. कधी घेतलेले तू?
लक्षात नाही आता.
झाले काही महिने झाले.
झाले सकाळी महिने, पण मी आज घातले.
सो आज घातले तिने फायनली.
हां,
ओके, मम्मी आता दिवे लावते. मी थोडंसं
मला जागा कमी पडेल जायला आता.
मी तिकडे ॲक्च्युली इथे पूजा मांडल्यामुळे ना मी आता हे काढून ठेवते, जरा आतल्या रूममध्ये ठेवते. सो ह्याला जरा वेळ इथे ठेवूया. आणि थकली आहे मम्मी आज.
ते नाही, पण पाय दुखतात.
हां, खूप चाललो ना आम्ही.
आता हे दिवे लावते.
ओके,
हे झालं एक.
हळूहळू.
हे तुळसला, तुळशी माता.
येस, तुळस बघ.
बस.
येस, आता इथे चार लावणार मम्मी.
Happy Diwali.
Happy Diwali. एक तिकडेच राहू देऊ आणि एक.
ठीक आहे.
येस.
चला तर तू रेडी हो?
हा, बस ड्रेस घालायचं मला, बाकी काय नाही. केस धरायचं.
येस.
कपडा दे मला पाय पुसायला.
आता मी रेडी झाली आहे दिवाळीसाठी. हा माझा ड्रेस आहे, मी तुम्हाला दाखवते आणि ही त्याची ओढणी आहे. So see this, that's my Diwali dress and that's my Diwali look. Actually मी खूप रेडी झाली नाही आहे, कारण मला असं खूप रेडी व्हायची इच्छा नव्हती. मला असं सिम्पल रेडी व्हायचं होतं. ॲक्च्युली माझ्याकडे एक नवीन साडी होती, पण म्हटलं साडी नको, ड्रेसच. So how's my dress, tell me. तर हा आहे मम्मीचा ड्रेस आणि लुक.
लुक.
अँड इथे पूजा मांडली आहे. आता पूजा करून घेऊ आणि मग तुम्हाला भेटू. काय म्हणतेस?
काय म्हणू, happy Diwali.
Okay, happy Diwali. चलो आता पूजा. ॲक्च्युली कन्फ्युजन झालं, मम्मीनी मंदिरासाठी हार घेतलेला आणि नाही म्हणजे मम्मीने एक हार घेतलेला, मम्मीला वाटलं दोन हार घेतलेत, म्हणजे मंदिरासाठी आणि लक्ष्मीपूजनासाठी. पण आता मी म्हटलं मम्मी हार, तर बोलते अरे हार एकच होता, तो तिकडे लावला. तर मम्मी आता पटकन एक छोटासा हार बनवतीये, कारण फुलं आहेत घरात. सो आता एक पटकन हार बनवूया आणि तो हार लावू. आणि पूजेचं टायमिंग काय आहे? 6 ते 8.
6 ते 8.
आता वाजलेत 7:30. आपण कन्फ्युजन झालं.
हँडमेड हार आहे, हँडमेड.
तर आता मम्मीनी हा हार बनवलाय पटकन.
हँडमेड.
सो आता हा हार आपण देवारात लावू.
आहेत अजून अजून आहेत फुलं.
आणि बसला का बघू?
किती छान वाटतंय बघ.
हा, हे बघा मम्मी. आणि तुम्हाला माहिती आहे, आम्ही मार्केटला गेलो ना, सगळ्या गोष्टी इतक्या ओव्हर प्राइज्ड आहेत. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही नका कमवू, दिवाळी कमवण्यासाठीच असते, तुम्ही कमवा, पण ओव्हर नका करू. आता एक नॉर्मल हार जो रेग्युलर डेजमध्ये 50 रुपीजला मिळतो, तो तुम्ही 100ला विका ना, 250 रुपये बोलला. आणि मी
हे बघ दोरा, काल ते हारसाठी दोरा शोधत होते.
काल नाही, सकाळी हे तोरण लावायला.
हा, आणि दोरा ह्याच्यात आहे बघ.
ॲक्च्युली हे जे तोरण लावलं ना सकाळी हे वालं, तर त्याने एक्स्ट्रा दोरा दिलेला की कमी पडला तर तुम्ही लावा, पण तो तिकडे पडलेला कुठेतरी, तो सापडलाच नाही. तो मम्मीला आत्ता सापडला आणि मी सकाळी तोरण लावून टाकलेलं ऑलरेडी. असो, इथे ठेवला. आता आमची पूजा झालेली आहे, व्यवस्थित झाली पूजा. अँड मी तुम्हाला सगळं मांडलेलं दाखवलं. आता पूजेनंतरचं पण मी सगळं दाखवते तुम्हाला. अँड ॲक्च्युली काय झालं, मम्मीने फराळ ठेवला, लाडू ठेवले आणि ते लाई बोलतात त्याला, ते ठेवलं. मी मम्मीला विचारलं, मम्मी आपण स्वीट्स नाही आणले? तर मम्मीला की काही नाही, ठीक आहे, ते स्वीट ठेवलं आहे ना, लाडू आहे, करंजी आहे. तर मग अचानक मम्मीला आठवलं, काल मला सेटवरून दिवाळीचा एक हॅम्पर मिळालेला from our production house Kothare Visions. त्याच्यात मिठाई होती आणि लकीली ती मिठाई मम्मीला एकदम आठवली आणि मग ती मिठाई आम्ही बघा.
अशी पूजा मांडली मम्मीनी. आणि तुमच्याकडे कशी करतात पूजा ते पण मला सांगा नक्की कॉमेंट्समध्ये. आणि इथे दिवा लावलाय. ॲक्च्युली खाली दिवे आम्ही लावलेत, ते मी परत लावते, ते हवेने विजत आहेत, अचानक पाऊस पडायला लागलाय.
हवेत दिसतात.
आणि मी तुम्हाला बाहेर पण दाखवते. सो एक छोटीशी रांगोळी काढली आपण आणि इथे दोन दिवे लावलेत. तर आता तुम्ही पाहिलं पूजा तर झाली आहे. आता इकडे बॅक साईडला फुलपुरी सॉरी, तर इकडे बॅक साईडला मम्मी आता इथे बसणार आहे, मी थोडंसं खाली उतरणार आहे आणि आम्ही फुलझडी पेटवणार आहे. जस्ट एक काय म्हणतात शगुन म्हणून, कारण आम्ही दार बंद करून आम्ही बाहेर जाऊ नाही शकत. आणि वॉचमॅन काका बोललेत की इथे तर गाड्यांचं पार्किंग आहे, तर इथे आपण फटाके नाही फोडू शकत. आणि मेन गेटला एक जागा आहे जिकडे काहीच गाड्या नाही आहे, काहीच नाही, तिकडे मुलं काल पण फटाके फोडत होते, पण मी म्हटलं नको, आपण इथेच फुलझडी आणि छोटे छोटे पॉपर्स.
तिकडे गेलो तर दार लावायला लागेल ना.
हां, आणि दार नाही लावू शकत आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे. That is my mummy का फुल लुक. Happy Diwali.
Happy Diwali.
छान दिसते मम्मी मिररमध्ये बघ. हाय गायज.
आणि लिपस्टिक लावली आज.
हो पण छान. अच्छा मला सांगा मम्मीला लिपस्टिक छान दिसते की नाही? मम्मी लावतच नाही पण छान दिसते, तू स्वतः बघ.
मला आवडत नाही, मला नाही आवडत. तू लावले ना असं कुठे तर लांब पडून जायचं तेव्हा.
सो हाय गायज, ओके चलो फटाके फोडूया.
चल ठीक आहे.
हां मम्मीनी माझा एस्थेटिक लाईट बंद केला यार.
हा नाही तो रस्ते असेल.
काय रस्ते ते तुम्ही बघा ना, ह्या लाईटचं प्लास्टिक पण मी अजून काढलेलं नाही आहे.
राहू दे राहू दे राहू दे, मळी म्हणून देते, खराब होतो. चल तू जा बाहेर, तू जा.
ठीक आहे, नेक्स्ट इयर जेव्हा नवीन घर घेऊ ना,
चप्पल पाहिजे का तुला?
नको राहू दे, नेक्स्ट इयर नवीन घर घेऊ ना तर तिकडे छान आम्ही हा लॅम्प लावणार आणि माझ्या बेडरूममध्ये लावेन, म्हणजे मम्मी पुच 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 नाही करू शकत.
कपडा आणून ठेवू का?
आणि आता फटाके हे बघा, हे काल घेतलेले फटाके आहेत, हे पॉपर्स आहेत म्हणजे आपटी बॉम्ब.
थोडं आणून ठेवते म्हणजे
आणि हे चक्री वगैरे इथे नाही वाजवणार आम्ही, आणि पाऊस पण नाही, उद्या वगैरे बघू ते.
नाही पाऊस राहू शकते, पाऊस आहे काय
नको मम्मी राहू दे, परत कोणाच्या गाडीवर नाही, नको मम्मी.
नाही पडणार गाडीवर एवढं. पावसाचं काय नाही, पाऊस तर ऑलरेडी पडतोच आहे.
तर आता हा मी कॅमेरा इकडे स्टँडला लावलाय, थोडा अजून वाढतो का बघते, थोडा पाऊस तर आहे. सो ही हाईट लास्ट आहे आणि इथे आम्ही फुलजडी आणि सगळं करणार आहोत. सो मम्मी तू बस. तर आता एकदा ह्याची हाईट झाली.
ड्रेस बघा. अरे काय नाही होत, गाड्या पाऊस घे, पाऊस घे, पाऊस घे, पाऊस घे. अरे अरे इथं घे ना पाऊस.
हॅपी दिवाळी. ओके ठीक आहे, मम्मी म्हणते म्हणून, पण बिल्डिंग मध्ये कोणी काय बोललं ना मम्मी.
नाही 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 नाही
बोलतीये.
हॅपी दिवाळी.
नाही बघ, हे चांगलं निघालं मम्मी.
डेंजर आहे, डेंजर.
हे थांब. आता काय झालं?
ए
आता आता काय झालं माहितीये? पाऊस लावला, पाऊस चार लावले, सगळे फुसकी निघाले. चक्री लावली तर ती एक पेटली, फूस झाली. मी दुसरी लावली तर ती दुसरी संपली आणि जी पहिली वाली फूस झालेली ती सुरू झाली ऑटोमॅटिक.
पहिली चालू.
आता मी चक्री दाखवतो तुम्हाला, लावून बघूया. नाही मम्मी, पाऊस फूस आहे.
नाही नाही, बरोबर आहे. लांब लांब.
हे कापतच नाहीये. हे पॉपर्स आहेत, ते एक लावून बघूया. हे बघा, हे ते काय आहे जरा बघायला पाहिजे.
बॉम्बासाठी सांभाळ.
ते होतं मला वाटतं लास्ट इयर, तुम्हाला आठवतं की आम्ही ते बटरफ्लायवाला आणलेलं.
हे इकडे
तर हे जे बटरफ्लाय मी आणलंय ते मी नाही वाजवत.
खूप उडायला लागलं.
आणि बाकी उल्हासनगरला आम्ही मिस करतोय, but it's okay. Happy Diwali.
दुसरी काय होतं? फुलझडीच आहे ना?
मग मी असं पोच दे. आता आहे आपटी बॉम्बची बारी. फुलझडी तर आम्ही खूप वाजवतो. तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि मम्मीकडून हार्दिक शुभेच्छा.
दिवाळीचे हार्दिक शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
आता काय करूया, पॉपर्स वाजूया. ऍक्च्युली मधू नाही आली,
मधूसाठी आणले होते.
मी मधूसाठी आणलेले, पण मधूला म्हणजे मला सुट्टी आहे थँकफुली, पण मधूचं ऑफिस आहेच आहे वर्क फ्रॉम होम. फुलझडी संपून पॉपर्स वाजूया मम्मी आणि मी बघू इथले इथेच, कारण हे काय खूप हार्मफुल नाही, हे लिटरली हार्म. तू हातात घे, चल. 1 2 3, एक एक कर, चल.
हे खाली. अरे वा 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 वा, आम्ही लहान मुलांचा वर आहे ना.
सो आम्ही अशी मस्त दिवाळी करतो, कारण आता आई वेस्ट झाले.
ए खेळतात तसा आवाज येतो.
हो दिसले दिसले. मम्मीचं असं म्हणणं की हे 4 पाऊस राहिले फुसकी निघालेले, ते जरा लावून बघूया. सो मी लावून बघते.
हा, खतम कर. अरे वा, चल हॅपी दिवाळी.
एक झाला, एक.
10 पे 1 फ्री.
एकच.
हे सगळे वेस्ट गेले, फक्त एक वाजला तो तुम्ही पाहिला. काय म्हणणं आहे तुझा, फटाक्यांचा कार्यक्रम कसा झाला?
भारी झाला एकदम.
मग आता काय बाकी?
बाकी आता हे जे फुलझरी वाजवले, फटाके वाजवले, ते आता कचरा झाला ना, ते उचलायचे आता.
हे सगळं.
आपल्या दारात तिथे साफसफाई ठेवली पाहिजे.
ओके, चालेल. ओके. झाडाला फुल आलं हे छोटंसं. आणि हे गुलाबाचं झाड होतं, जेव्हा मी साताऱ्याला गेलेले तेव्हा हे झाड जळालं. मी ट्राय करते की ते रिवाईव्ह व्हायला पाहिजे, पण ते होतच नाही आहे. स्वतः मी तिकडे नवीन झाड आणून ठेवणार आहे, म्हणजे हे काढून टाकेन आणि नवीन गुलाब आणून ठेवेन. बाकी हे आमच्या बिल्डिंगचं लाईटिंग आणि हा माझा स्टँड, ह्याला आत ठेवूया. आता मम्मी परत खाली आली तर मम्मीचे पाय खराब होतील, सो मी हे क्लीन करून घेते. हा दिवा मागे ठेवू, हा कचरा आणि हा पिशवीत टाकू आपण, ठेवूया. चलो घर में. आणि आता माझं असं मन करते की काहीतरी खायला ऑर्डर करू, तर फॉर now bye. आता ना हे बघा, फराळाचं ताट घेतलं आम्ही आणि जरा फराळ खाणार आहोत थोडा वेळ, पण त्याच्या आधी आम्ही करतोय फोटो सेशन.
दोघांचं काढू.
माझे झालेत फोटोज काढून आणि मी असे ना रँडम रँडम पण फोटोज काढले, दिव्याचा, लाईटचा, मम्मीचे आणि माझे बाहेर काढले. आता हे बघा, मम्मी फोटो सेशनसाठी रेडी आहे and let's click the pictures.
Happy Diwali.
नाही बोल आधी, काय बोलत
हे आमच्या घराचा फराळ आहे, जे मी नाही बनवलंय, बाहेर मागवलंय.
नाही. ॲक्च्युली लाडू फक्त मम्मीने बनवले.
तू खा, चल. हॅपी दिवाळी. हे मी खाते.
हे तू खा. हे दाखव काय काय. चकली फराळात,
हे बेसनचे लाडू जे मी बनवले घरी, आणि शंकरपाळी, करंजी आणि शेव आणि चुडा पण आहे पण
शेव. हो, आणि ना पोह्यांचा चिवडा आहे. जाऊ दे, पोह्याचा चिवडा आतमध्ये आहे. स्वतः जरा फोटो सेशन करूया. Okay okay.
चलो, विचार करावा लागतो का.
हा बोल, काय बोलते की
खूप छान गेली दिवाळी आणि तुला सुट्टी पण आहे. दरवर्षी सुख समृद्धीची दिवाळी होऊ दे.
हो देत. आणि मम्मीने पूजा खूप छान मांडली बघा. ॲक्च्युली तिकडे आपल्याकडे छोटे मातीचे मटके पण आहेत ना. धन हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.